दोन दिवस झाले फिरतोय फिरतोय, फिर फिरायला आपल्याला चांगलं वाटतं, पण तेवढं माणूस दमतं पण. दिवसभर फिरून फिरून पार दमलो. हे बघ ताई पण दमली, सगळे जम दमले.
ध्रुव
आता आवरले, आता निघालो. आता मेन राहिलंय, मेन काय राहिलंय सांग.
शॉपिंग.
आणि हे बलून उडत होता ना, मग आता नाही उडत आहे.
हा
हा, आता नाही उडत, आता जरा गॅस संपला. तर मेन आमची शॉपिंग बाकी आहे. आता बघूयात कसं काय लोकल मार्केट बघूयात तिथले काय काय नाही. रात्री बरेचसे असे मॉल वगैरे बघितलेत रोड साईडनी, पण लोकल मार्केटमध्ये जी मजा आहे ती बाकी नसती, आहे की नाही?
हा.
टी शर्ट बघा बाय, टी शर्ट चांगले. तर समजलेच असेल बऱ्याच साईडना की आम्ही कुठल्या मार्केटमध्ये आलेलो आहोत. तर इथलं हे मेन मार्केट आहे चारमिनार मार्केट. आणि इथं खूप सारं म्हणजे सगळी शॉपिंग इथं मिळते, ते पण एकदम लोकल रेटमध्ये. तर मागच्या वेळेस आम्ही आलो होतो त्यावेळेस काही जास्त शॉपिंग केली नव्हती, चपलांची आणि थोडीशी बांगड्यांची खरेदी केली होती, बाकी काही जास्त घेतलं नव्हतं. आणि थोडंसं लेट झालं होतं, त्यामुळं आम्ही सगळं मार्केट फिरलो नव्हतो. तर ह्यावेळेस म्हटलं यांना आजचा दिवस गेला तरी चालेल, पण आपण सगळं मार्केट फिरून जाऊयात. तर इतकं कमी रेटमध्ये इथं बऱ्याचशा वस्तू अशा पाहायला मिळाल्या स्टार्टिंगलाच, जे की मागच्या वेळेस आम्ही एवढं डीपली पाहिलं नव्हतं. इतक्या सुंदर सुंदर फ्रॉक्स होत्या इथं मस्त अशा. तर म्हणलं परीला एक फ्रॉक घेऊन जावा, तर तिला एक फ्रॉक घेतला. इतके छान छान मुलींचे कपडे, बापरे, म्हणजे तीनशे साडेतीनशे चारशे पाचशे रुपयामध्ये एवढे सुंदर सुंदर कपडे इथं मुलींचे पण आणि मुलांचे सुद्धा. म्हणजे एवढ्या ठिकाणी फिरलो आम्ही, पण एवढं चीप मार्केट लोकल मी तरी स्पेशली पाहिलं नव्हतं. मागच्या वेळेस एवढं लक्ष दिलं नाही, थोडंफार जिथं वाटेल तिथं गेलो आणि थोडीशी शॉपिंग करून आलतो. पण ह्यावेळेस सगळ्या गोष्टी पाहिल्या, किमती विचारल्या, सगळीकडे फिरून वगैरे, म्हणजे चांगले चार पाच घंटे आम्ही मार्केटमध्येच होतो. राजून मुलं कंटाळले नंतर मग त्यांना म्हणलं जा तुम्ही कारमध्ये पार्किंगमध्ये तिथं जिथं लावली होती तिथं जाऊन बसा, आम्ही येतो शॉपिंग करून. तर चांगले साडेतीन चार घंटे आम्ही मार्केट फिरत होतो आणि बऱ्याचशा अशा गोष्टी तिथनं घेतल्या. आता कपडे तर नाही घेतले बरं का, कारण ते लोकल मार्केट होतं. म्हणजे ड्रेस वगैरे असं काही इथं मला चांगलं पाहायला मिळालं नाही आपल्यासाठी, म्हणजे आपल्या लेडीजसाठी. पण बाकीच्या वस्तू आहेत, स्पेशली इथं वॉच इतके छान छान होते आणि एवढ्या कमी रेटमध्ये तीनशे साडेतीनशे चारशे रुपयामध्ये पाचशेच्या आतमध्ये एवढे सुंदर सुंदर वॉच आपण मग ब्रँडचं घेतो. आता ब्रँड ब्रँड आहे किती म्हणलं तरी तीन चार हजाराचं, पण थोडे दिवस घालून आपल्या बायकांना कसं असतं फॅशन, थोडे दिवस घातलं किंवा मग मॅचिंगवर जास्त आपलं फोकस करतं. साडीवरती कुठला छान दिसन, जीन्सवरती कुठलं छान दिसन किंवा ड्रेसवरती कुठलं छान दिसन, तर आपल्याला थोडंसं व्हरायटी पाहिजे असतात, व्हेरिएशन पाहिजे असतं. त्याच्यामुळे आपण काय करतो, थोडंसं वेगळं वेगळं पाहतो. आता बरेचसे घरात स्मार्ट वॉच आहेत, पण अशा टाईपचं पण एक एक दोन तीन आहेत टायटनचे, पण कमी बजेटमध्ये आपल्याला मिळलं की आपण तिकडे लगेच उडी मारतो. तर मग ब स्टाफसाठी पण सगळ्यांसाठी घेतले आणि आमच्यासाठी पण घेतले. आम्ही म्हणलं जाऊ द्या, कमी रेटमध्ये मिळत आहेत तर घेऊयात. सहा सहा महिने गेले, तीन तीन महिने गेले तरी पण ठीकच आहे. वरना चारशे आणि पाचशे रुपयांमध्ये अशा टाईपचे वॉच येत नाहीत. थोडेसे असे कमी याचे असतात. आपल्या नगरमध्ये तर बिलकुल नाही आहेत. तर मग इथनं आम्ही थोडेसे वॉच घेतले सगळ्यांसाठी. तिथनं परीसाठी एक सुंदर असा फ्रॉक घेतला आणि वेरूसाठी पण एक टी शर्ट घ्यावा म्हणलं. म्हणजे बरंचसं काही काही घ्यायचं होतं, पण पुढं आम्हाला नंतर म्हणजे जसं जसं मार्केट पुढं पुढं जात गेलो तशी तशी आम्ही शॉपिंग करत गेलो. आता शॉपिंगचा इथनं काय काय घेतलंय नंतर तुम्हाला व्हिडिओ येईलच, स्पेशली मोठा व्हिडिओ एक शॉपिंगचा आपण करूयातच, जे शॉपिंग आम्ही इथनं केलेली आहे. आणि मेन मीन्स तुमचे दाजी आमच्याबरोबर सगळीकडे फिरत होते, आम्हाला चॉईस करायलाही मदत करू लागत होते. ऊन भरपूर लागत होतं, थंडीचे दिवस आहेत तरी पण असं घाम गळत होता अंगातनं, कारण गरमी तिथं सुरू झालेली आहे. आणि शॉपिंगला मेन मीन्स ते कंटाळत नाही. तर राजू थोडा वेळ थांबले आल्यानंतर नंतर ते गाडीमध्ये जाऊन बसले. एक तास ते फिरले असते ना आमच्याबरोबर, पण मुलांना पण नंतर गरम वगैरे व्हायला लागलं, पाणी पाणी करायला लागले. तर म्हणलं तुम्ही जाऊन बसा गाडीमध्ये, ए सी चालू करून आम्ही करतो शॉपिंग. त्यानंतर पाहणं इथं किती मस्त ताईंनो मार्केटमध्ये असे हरभऱ्याचे हे घाटे आपले तोडून विकायला होते. आता आपल्या नगरमध्ये नाही मिळत तोडलेले असे, आपल्याकडे डायरेक्ट गड्डीच मिळते पाल्यासहित, पण हे तोडून विकायला होते. शंभर रुपये साठ रुपये असं पॅकेट होतं. तर एक शंभरला हे पॅकेट एक घेतलं, म्हणलं मार्केटमध्ये होईल टाइमपास खायला. आणि कवळे कवळे ताजे ताजे फ्रेश त्याला धुवून वगैरे त्याच्यावरची जे आंबटपणा असतो तो काढून वगैरे एकदम मस्त त्यांनी असं पॅकिंग केलेली होती छान अगदी. तर भारी वाटले ते पाहून. आणि स्पेशली मला हा हरभरा लय आवडतो खायला असा ओला असलेला, कारण तो सीझनमध्येच मिळतो, नंतर काही मिळत नाही. तर एकच पॅकेट घेतलं आम्ही, म्हणलं रस्त्याने आपल्याला होईल खायला. आणि इतकं मोठं मार्केट होतं ताईंना, हे खूप मोठं मार्केट आहे. आता याचा सविस्तर व्हिडिओ आम्ही बनवणार आहे एक, की कसं जायचं, काय जायचं, कुठं थांबायचं, आलेले एक्सपिरियन्स किंवा मग खर्च किती येतो. येता आता घरी गेल्याच्या नंतर व्हिडिओ आपण नक्कीच बनवणार आहोत, जेणेकरून ज्या ताईंना तिथे जायचे त्यांना मदत होईल. आमची स्वाती तर वॉच पाहून वेडीच झाली, तिला वाटत होतं किती घ्यावं किती नाही, पण किती केलं तरी कमी रेटचे आणि म्हणलं जास्त नको, थोडेसे बाद झाले, उगाचच ते हावरटपणा पण चांगला नाही, नाही टिकले नाही हे व्यवस्थित झाले तर काय त्याचा उपयोग नाही. पण खरंच एक से बडकर एक क्वालिटी, एक से बडकर एक डिझाईन, प्रत्येक गोष्टी माग मागं मध्ये प्रत्येक गोष्टीमध्ये इतक्या छान छान सुंदर सुंदर अशा डिझाईन्स होत्या इथं अवेलेबल. भारीच एकदम मस्त होतं. म्हणजे शॉपिंगसाठी जी लोकल लोकल शॉपिंग आपल्याला करायची असेल, आपण फिरायला कुठं आलो तर आपण सगळ्यांसाठी काही ना काही छोट्याशा गिफ्ट घेऊन जातो. म्हणजे मी तरी स्पेशली कुठं पहिल्यापासून फिरायला गेले की सगळ्या घरच्यांसाठी किंवा मग जे आपल्याला जास्त क्लोज आहे त्यांच्यासाठी एक छोटं ना फुल ना फुलाची पाकळी म्हणून मी घेऊन जात असते. तर तसंच इथं पण केलं मग. आणि बाजारामध्ये मस्त अशी कैरी दिसली पहा. आता सीझन इकडं सुरू झालाय अशा कैरी विकायला, तर प पन्नास रुपयाच्या पाच छोट्या छोट्या फाक अशा विकायला होते मस्त. त्याला लाल तिखट आणि मीठ लावून मार्केटमध्ये छान असं. तर ते पण मग घेतलं. म्हणलं चला कैरी पाहिल्याच्या नंतर कैरी झालं, पाणीपुरी झालं, तोंडाला पाणी येतं. हा आता कैरीचा जास्त सीझन आल्याच्या नंतर मग नाही खाऊ वाटत, पण सीझन नसताना कुठं दिसली की आपाप तोंडाला चळा चळा पाणी येतं. आणि ही जी कैरी आहे ही गोड कैरी होती. त्यानंतर इथं भरपूर प्रकारचे इयरिंग्स, भरपूर प्रकारच्या बांगड्या. आता हैदराबादचं जे मेन मार्केट आहे चारमिनारचं, ते बांगड्यांसाठी ताईंना हे आहे, स्पेशल आहे.
हा उघडून बघ, मग काळं पडतं पण नंतर. बघ तुला आवडत तर.
చార్మినార్ సందర్శకులకు ఒక ముఖ్య గమనిక. ఇచ్చట పిక్ పాకెటర్లు మరియు మొబైల్ దొంగలు ఉన్నారు. కావున
धूप बघायचे का नको?
ते हे धूप पण लय भारी होतं.
हा धूप पण लय भारी, पर्स छान आहे बघायचं का?
चार मिनार आहे.
हा जाऊ ना तिथपर्यंत, चला ना.
చార్మినార్ సందర్శకులకు ఒక ముఖ్య గమనిక. ఇచ్చట పిక్ పాకెటర్లు మరియు మొబైల్ దొంగలు ఉన్నారు. కావున మీ వస్తువులను జాగ్రత్త.
ध्यान दीजिए, चारमीनार पुलिस की जानिब से जरूरी इत्तला।
ఇచ్చట పిక్ పాకెటర్లు మరియు మొబైల్ దొంగలు ఉన్నారు. కావున మీ వస్తువులను జాగ్రత్తగా చూసుకొనగలరు.
चारमीनार के अतराफ cell phone, handbags, pick pocketer चोरों से होशियार रहिए और अपने सामान
चल तिकडच्या साईडला स्वाती आता पलीकडून.
तर जवळजवळ दोन ते तीन किलोमीटर कंटिन्यू मार्केट असणार आहे ताईंनो हे, आणि टोटली लोकल मार्केट एकदम चीप रेटमध्ये. तर ह्या आहे चारमिनारची पहा बिल्डिंग ताईंनो. तर इथं आलो आम्ही आणि इथं याच्या आसपास सुद्धा खूप मोठं मार्केट आहे. स्पेशली बांगड्या, पर्स, सगळंच, म्हणजे काय नाही या मार्केटमध्ये, सगळंच आहे रे बाबा. धूप वगैरे वेगळ्या वेगळ्या प्रकारचे. तर प्रत्येक ठिकाणी आम्ही गेल्याच्या नंतर बांगड्या पाहत होतो. स्वातीची जायची नजर, पण मला काय बांगड्या आवडत नव्हत्या, कारण अगोदर मी दोन तीन सेट नेलते. तर ते कसं लोकल ते लोकलच, ते लगेच काळं वगैरे पडतं, त्याचे स्टोन पडतात. तर बांगड्या मग नाही घेऊ दिल्या मी तिला, म्हणलं नको घेऊ, तुला आवडत असेल तर घे एखाद दोन सेट. मग नंतर तिने पण नाही घेतल्या. आणि मेन मीन्स एडी स्टोनचे जे इथं हार होते ते एवढे सुंदर सुंदर होते ताईंनो, एक से एक व्हरायटी. जे मार्केटमध्ये चार पाच हजार रुपयाला मिळतात ना, ते इथं म्हणजे छान रेटने होते, म्हणजे जवळजवळ अर्ध्या रेटने कमी होते. तर ते पण भीत भीत आम्ही एखाद दोन घेतले, जास्त नाही, कारण काळे जर पडलं तर म्हटलं उगाच किती केलं तर दुकानातनं घेतलेलं कसं, त्याची व्हरायटी वॉरंटी असते किंवा मग वॉरंटी घेऊन घेतलेलं कधी चांगलं.
आधा घंटा
हा भारी. भैया ये कैसा दिया?
చార్మినార్ సందర్శకులు కావున మీ వస్తువులను జాగ్రత్తగా చూసుకొనగలరు.
ये कौन सा है?
ज़रूरी इत्तला।
चारमिनार के तरफ cell phone, hand bags, pick pocketer चोरों से होशियार रहिए और अपने सामान
ये लो, चलो शाबाश. वाइट ना
पिंक पिंक वाला क्या प्राइस है?
ये ले लो.
पिक पॉकेटर चोरों से होशियार रहिए.
हाँ
हाँ दो सौ कितना?
वाटती चांगली.
लिखना है ना, एक घ्या.
वो बच्चे तोड़ देते ना, ये अच्छा है उनके लिए.
हा
हे जास्त हे घेतलं ना बरोबर नाही, तुला घ्यायची का? अरे
नाही बस, त्याला तेव- तेवढी काय पुरणार आहे त्याला.
स्कॅनर दो, स्कॅनर स्कॅनर दो ना. इधर है भैया, इधर आओ. कितने पैसे लिए? एक मिनिट रुको.
थोडी राहणार आहेत घरी जाऊन.
त्याच्या थोडं एक
राहते ना, राहते ना? तुला आवडले का? होय, कप आवडली ती म्हणते.
बरं आहे बायांना चहा ते पण
कोणते कपडे तुम्हाला सेपरेट घेता का तिकडं?
कप
हे हा सेपरेटच लागत आहेत आम्हाला.
हे नाही घेऊ बाकी, ते नको घेऊ त्याच्यामध्ये.
काय आलं?
सामान की हिफाजत कीजिए.
मी आता येऊ राहिलो तिकडं.
हा
कसं वाटतंय ते?
पाचशे रुपये घेऊन चला.
लोकल चला
तुम्ही ॲटो करा राव माझा आहे.
तर चला, मस्त दोन तीन तासात भरपूर तर नाही पण थोडीशी शॉपिंग झाली बर का. एक दोन गोष्टी तरी.
हा, पुढं बघू पुढं बघू चक्कर मध्ये दाजी मला चप्पल राहिली माझी, मला चप्पल घ्यायची होती.
अं, माझं बी ते पर्ल आणायचं घ्यायचं राहिला राव. पर्लचं राहिलं आणि ज्वेलरी घ्यायची माझी. पुढं
अजून
मला टी शर्ट
बघू.
कोणाचं काय काय राहिलं?
आ?
मला बलून घ्यायचे होते.
मला आईस्क्रीम घ्यायची होती.
मला पतंग घ्यायची होती.
मला टी शर्ट आवडलं होतं बरं की.
हा. मग आता
मला चप्पल, माझी शॉपिंग नाही झाली.
बरं मला
मला बलून पाहिजे.
बरं माझं माझं दोन माणसं आणायचं राहिले, दोन जणी घ्या पुढं.
हॉट बलून पाहिजे मला.
बरं
मला
माझ्याकडे आहे बघ पर्ल घरी,
दोन पुढे. हा
मला सर्दी होईल, आईस्क्रीम नको.
माझ्याकडे आहे घरी.
माझ्याकडे आहे चप्पल, पण लय चावत होती राव.
माय माय काय पतंग एक घरी.
हा काय आलं जाते?
जाऊन दे, माझ्याकडे चप्पल होती, ती लय चावत होती मला, पण जाऊन द्या तिला म्हणून घे बाई चाव चाव.
टी शर्ट मला तसं पण येणारच नव्हतं बरं का ते. मोठं मोठं टाकायला झालं असतं लय.
पत पतंग पतंग माय काय फाटलेलं नाही, चांगली.
जाऊन दे मग, कॅन्सल भाऊ.
माझ्याकडे पण आहे पर्लचा सेट एक घरी.
दोन
मागच्या वेळेस आलता तवा घेतलेला आहे ना.
माझ्याकडे नाही, माझ्याकडे नाही उडणारा बलून झाला का?
दोन आहेत, दोन आहेत. रस्त्याने जर भेटलंच तर बघू, नाही तर जाऊन द्या मग.
मग दोन माणसं आणायची कॅन्सल, जाऊन द्या.
हा कॅन्सल.
मग मला आईस्क्रीम.
हम्म.
पण घ्यायचं होतं ना आम्हाला काय असं.
मला बलून पाहिजे त्या हॉट लय मोठा आला.
हा इकडं.
गप्पाना मीच कसं कसं चाललं म्हणजे किती लांब जायचं गाडीचं.
गोलकोंडा खायच्या बाबतीत मा- मामल्यामध्ये हा ना.
हा हा अजिबात नाही.
अरे
दोन दोन तास, एक एक तास नुसतं खातेत खातेत येड्यावानी नुसते.
खायच्या बाबतीत ते म्हणते काही बी खायला द्या, फारे थोडा मार्का खाणं व्हायला, पण खायचं काय?
तुम्ही माझं ऐका लगेच, तुम्ही चहाच्या याच्यावर थांबवा, मस्तपैकी चहा आणि बिस्किट खाऊन द्या, यांची पोट जरा मोकळे होऊन द्या.
अरे त्या खाण्याला हा?
तुम्ही नुसते खालचं पचत नाही, तूच वरून टाकी देत टाकी देत.
इतकं खाल्लंय का खादाड का अर्ध्या अर्ध्या तासाला गाडी थांबून. एक माणूस तर आमच्या संग फक्त आणि फक्त खायला आलेला आहे.
गप्पा राहतो, मला मलाच म्हणून राहिले, मलाच वाटत बरं का.
एक माणूस पिकनिक नाही, त्याला बाकी काहीच घेणं नाहीये.
दाजी खरोखर तुम्ही जरा जीव हलका होऊन जाईल सगळ्यांचा.
होय?
तुम्हाला सांगते, चहा आणि बिस्किट खाऊ घाला आणि डायरेक्ट तुम्ही सात वाजता जेवायला थांबा.
Karan Singh Marg.
ऐका माझं.
पाच पाच मिनिटाला भूक लागते आमच्यातला एक माणूस आहे, मी नाव नाही घेत आता, तो डायरेक्ट जी गाडी दिसेल का तिथं म्हणतो गाडी थांबवा.
Turn left onto Golconda Road, Karan Singh
नाव मलाच म्हणून राहिले.
इतकं खादाड्यावानी केलं एक त्यांनी, आणि घरी अजिबात काही खात नाही बाई.
Marg.
नाही स्वाती?
बाहेर असलं भूक लागते वहिनी.
हा,
पण तुम्हाला थोडी म्हणलं मी.
तो मी
म्हणलं म्हणजे
बोलतो स्वतः.
आहे का?
हा नाही नाही म्हणजे सांगू
कबल झाले स्वतःच नाही हं?
Continue on Karan Singh Marg for eight hundred meters.
बाकी पिकनिक बिकनिक काही घेणं देणं नाही भो, फक्त मी खायला आलेलो आहे इथं. भारी भारी आहे ना राजू?
आम्ही आम्ही
पिकनिक मग काय असती, हिंडायचं खायचं
हं? तीच पिकनिक असती का?
व्हिडिओ चालला काय वहिनी सांग.
व्हिडिओ चाललाय माझा भाऊ.
ए
काय म्हणली स्वाती?
नग घेऊ नग घेऊ तो.
मोकळे पोट होऊन द्यायचे गपचीप. हे सगळे खाते रंडर घोरते आणि त्यांना गाडी चालवायची, त्यांना तासून द्या जरा थोडंफार.
हॅलो, तुम्हाला तुम्हाला शॉपिंग करूच मी पोरं सांभाळले राव, असं कोण करता?
मग चहा पाणी तरी त्याच्या बदल्यात तुम्हाला आम्ही.
Turn left onto Inner Ring Road, Utkoor, Mohammadpur
चहा तर पेंढराची मी चायला वर आहे मी तर
आणि मग बाकी जेवण बिवण नाही बाबा, आता चार वाजले.
Road, then make a U-turn at pillar number one hundred four.
पण त्यांना हैदराबादी बिर्याणी खायची.
आले सरशी.
आलं मार्केट, मार्केट आलं.
अयो उतरा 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 उतरा.
वाव, उतरा उतरा उतरा.
गप्पा वहिनी धर, अरे मम्मीला धर. आ- उडी खाता ना अजिबात नाही.
अगं एवढी एवढी शॉपिंग झाली अगं माझी,
लय अवघड असतं राव बायकांचं शॉपिंगचं.
Make a U-turn at pillar number one hundred four,
एवढी शिकत एकच गळ्यातला सेट
शॉपिंग
then turn left onto Fort Road.
घेतला फक्त.
हा शॉपिंग आली का? माझा नवरा लय गुणाचा आहे बाई स्वाती.
मी तीन तास इकडे.
लगेच थांबन आता तीन
माझा नवरा गुणाचा आवश्यक कुणाचा.
आता बरोबर थांबन. बाबू पालचं दुकान दुकान बघून
खेळायचा.
Turn left onto Fort Road.
थांबा बर का. तसे कापड बी ना चांगले आहेत स्वाती.
बाबू बाबू बाबूच्या नादाला नको लागू.
काय म्हणले?
भाभी तुला गोड गोड बोलून दुकानात नाही बाजारात.
चांगलं एखादं दुकान बघून थांबवणार आहेत ते, मला माहिती, मला मला भरोसा आहे माझा नवरा थांबणार है ना बाई.
तिथून आपण जुन्या मंगळवारातून घेऊ, लय भारी सेल मध्ये कपडे भेटतात.
नको बाबा, अरे मोती घ्यायची भाऊ राजू, मोत्याची ज्वेलरी इथं ओरिजिनल भेटते.
हा मोती
माझ्याकडे एक दोन हार आहेत कित्येक वर्षापासून आहेत ते, जसे तसेच येत,
हा घालून बोंब पाडी ती का?
पण लय घातलेत स्वाती मी बरोबर होता ना. आता इथं थोडा कमी घातले, पण पहिले लय वापरला झालेला आहे त्याचा. ट्रॉफिकच लय बाबा आपल्या इथं सारखी इथं पण, पण मस्त सिटी मोठी आहे ना हैदराबाद.
हो चांगली आहे.
थांबणार आहे का नाही?
थांब रे जरा, थांब दोन मिनिटं ट्रॅफिक मध्ये थांबू ना, थांबू थांबू, मला थांबायला काय.
थांबणार आहे का? हा म्हणजे तसं मला थांब हा ना थांब बर, thank you. हा पाणीचे बघ ना, समुद्रावानी दिसतंय येत. वाव, घ्या पुढं. हे बघ बोटिंग चाललेली याच्यात.
तर इथे बोटिंग चाललेले आहे, आम्ही सगळे पाहत आहोत बोटिंग चाललेली. काय म्हणतात पाठीवर रपारप एकशे तीस लगेच हा, टाकलं कोणी.
हा.
लय भारी झालं असतं मैत्रिणी म्हणे.
अरे पण आम्हाला घ्यायचं असतं ना बाळा काही ना काही असं थोडी.
घेतलं की मग तुम्ही.
पण अजून घ्यायचं होतं ना.
मी आणतो ना, पण कुठं ना कुठे गेलो काही ना काही.
आणता पण.
हे पहा, मानव जात अशी आहे ना, त्याचं कधी आत्मा थंड होतच नाही. हे पाहिजे ते पाहिजे, शांत कधी जीव नसतोच.
ज्याचा थंड झाला त्याला गेला संत तुकाराम महाराज गरुडा बसून.
पण आपण आलोय कुठं मग तिथलं शॉपिंग पाहिजे ना.
एक नंबर बिर्याणी भाऊ बटरफ्लाय.
कुठल्याही गोष्टीचा लोभ नकोय.
हे भाई भारती, ही बिर्याणी एक नंबर आहे भाऊ बटरफ्लाय वाली.
हा
चला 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 चला.
बटरफ्लाय होय राजू,
नादच नाही करत त्यांचा.
या बरोबर.
स्वाती घ्यायची काय?
हो.
बाबा तू थांब, तू येस थांब.
लय पण आहे का
बरं घे चल, जाऊन दे, लेकरांचा नाद रे, घे.
रातचं उपाशी मारावं लागेल तुम्हाला.
वय घे, लेकरांचा नाद जाऊन दे, घे.
नाही, पण बिर्याणीची भारी घ्यायची का?
हा घे, जाऊन दे, लेकर खाते जाऊ दे.
हा हा.
लेकर मग तुम्हाला नाही खायची का? या नुसती एकमेकावर ढोकली तिथे खायला हे.
आमच्यापाशी काय नाही, पोरांपाशी.
तू नको बर का, तू गाडीत थांब, लेकरं खाते.
हा हा, हे उरलं मी खातो की.
Head southeast on Mokila Road, Shankarpalli Road.
नको. लेकर
मानव जात उतरा.
बटरफ्लाय.
माहिती का व्हिडिओ कवाची
अरे लय लय छोटे राहू दे, नको जाऊ दे.
नको नको, इथं काय अवतार मला काय आवडा नाही इथलचा.
हे?
नको नको नको, फिरा फिरा, चहा करायचं फिरा.
हे मला एकदा बघून येतो मी, थांबा.
नको चल,
इथे चहा कार्यालय
तू
जाऊन जाऊन
सोड.
रे बाप्पा बटरफ्लाय.
नको जाऊ दे,
नाही नाही राजू नको नको, आत
नको ना.
नको नको चल.
आतलं
ते ज्यूस ते बंद आणि ते काय करणार.
नको भाऊ, तुझ्या इजाली बिराणी चालेल.
वेटरचे तोंड हसू पण नाही केलं.
त्या बिर्याणीमध्ये काय काय असतं ना, नाही नको.
ए पागल, नाही नाही गाडीचं नाही गाडी.
नाही.
त्यांच्या बिर्याणीमध्ये आठ पदार्थ असतात, आठ.
ए त्याला गप कर रे ते कार त्याला,
एक झापडा ना दोघांना ऑटोमॅटिक गम होतो.
अय, माझ्या पोराला कोण करते म्हणते वय नाही. हा
ते गप नाही बसत भाऊ.
अय करते आपल्या पोराला बस.
बस.
असं शांत घड्याची हात हाताची घडी दाबल.
पण
तुम्ही तुला काय म्हणता?
बोला ना सर.
दादा व्हिडिओ.
काय
तर चला फायनली आता किती वाजले स्वाती?
काय हे? बारा वाजले, बारा.
बारा वाजले आणि आम्ही इथं सगळे हे बाकीचे चहा पिण्यासाठी थांबलेले आहेत पहा. तर मग आता पाहू आमचा प्लॅन काय होतो. प्लॅन मध्ये थोडस चेंज झालेलं आहे स्वाती.
स्निकर्स घेऊ का आम्ही? चॉकलेट.
हा अरे चॉकलेट सोडू,
तुम्हाला कामच काय येत? खादाड गंग्या हो.
मला नाही प्यायचं चहा,
चहा चहा.
तुला यायचा का?
अरे ध्रुव
तर इथं कुठेतरी ज्वारीची भाकर आहेत राजू म्हणते, वाळलेली.
हो ना, ठीक आहे, फोटो आपलं सांगा त्याच्याबद्दल थोडं.
वाळून का बरं ठेवल्या त्या? मराठी
हा मराठी.
हा मराठी.
येते का? हा हे वाळून का बरं ठेवली
वाळून वाळलेली कडक असते, चांगली असते भाकर खायला.
किती दिवस टिकते ती?
एक वर्ष होत नाही याला.
बघू द्या.
हा
ज्वारीची भाकरी प्रॉपर ज्वारी ही, आणि एवढी पण एवढी पातळ कशी काय झाली ही?
ज्वारी ज्वारी प्रॉपर ज्वारी. बाजरीची पण आहे, बाजरी संपली आपल्या बसली.
लोक घेत गेला
हा भरपूर
अरे पापड मस्त आहे.
हा पण एवढी पातळ कशी?
भरपूर. आपलं दही चटणी भाकर एक नंबर लागते कडक.
पण हँडमेड आहे का, हाताने बनवली की ही एवढी पातळ?
हा हाताने बनवली. हो बनवतात बनवतात.
थापून
अगं ती चपाती सारखी बघ ना, एवढी पातळ साठी हे
हम्म खाऊन पाहिजे तुम्हाला?
चांगली वाळवली
पहिल्यांदा पाहिले.
आणि कसं पॅकेट?
महाराष्ट्रात महाराष्ट्रात असा ना तुम्ही इकडं
हा,
हा,
कुठं
अहिल्यानगर.
असं आवश्यक आपल्या महाराष्ट्रात फेमस आहे भाकर तर.
नाही आहे, पण मी वाळलेली पहिल्यांदा पाहिली.
अरे बापरे.
वाळलेली भाकरी आम्ही म्हणजे वाळलेली भाकरी खातात हे आम्हाला नव्हतं माहिती.
वाळलेलं आमच्याकडे नाही भेटत.
असं आपण कसं दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी शिळी झाली की फेकून देतो, तुम्ही हे बनवली की हा
ते आपली जाड असते, वल्ली हे असते. हे बनवून लगेच वाळवतात, कडक करतात त्याला ऑलरेडी भाजून कडक.
ऑलरेडी बनवतानाच कडक करतात.
हा, भाजवतानीच.
पातळ केलं की नाही कडक होते त्याला, कडक झाले की एकदम हे होते व्यवस्थित.
हा
हम्म,
हम्म बघ ना ते कशा लावल्यात. पहिल्यांदा पाहिलं मी तर, पहिल्यांदा पाहिलं बाबा हे.
मी पण पहिल्यांदा पाहिलं. मस्त लागत असेल पण मिरची बरोबर, ठेच्या बरोबर
या चहा घेऊ या. चहा घेऊ.
हा, एक नंबर.
वगैरे ते ते लोक घेत असते ना आवडीने, भेटत नाही ना.
हम्म हम्म घ्या आता टी लवर हानशीन बाई त्याला बी त्या शिर्डीवाल्याला. चल शिर्डीमध्ये नाही का त्या बार नको नको करून सोडली होती मनीषा ताईने तुम्ही.
मुच्छीवाले मामा,
चल भाऊ, चाय मस्त आमचा.
चला चला, येड्या नका करू, प्रत्येक ठिकाणी येडे चाळे नका करू तुम्ही.
मुच्छीवाले मामा,
तू मावशीवरच गेलेला आहे तुझ्या.
किती चहा सांगा? चहा चहा किती सांगायची?
हा कोण पिणार आहे बघा आता, तुम्ही दोघच, तुम्ही दोघं पितान.
मी तर चाय लवर आहे, आपल्याला चहा लवर दोन कप पिणार मी. तू पिणार आहे?
दोन चहा,
अगं नाकात बोट घाली ती का दोन चहा म्हणती.
दोन चहा जोडीला मी.
<laughs> प्या मग, सांगा तुमच्या पुरतच.
आम्हाला चॉकलेट सांगा.
ए वाजू नको रे, तापला.
तुम्ही ना लय चॉकलेट चॉकलेट करू नका पोरांनो, आजारी पडतान.
त्यांना वहिनी तू ऐका ना, त्यांना उठून देवर का लय मार खातात. आईस्क्रीम आता आईस्क्रीमचा टाइम आहे का
चॉकलेट म्हणलं, आईस्क्रीम नाही.
म्हणा.
आता प्लॅनिंग काय आहे पुढचा?
चहा
दोन सांगा सध्या, मग बघू.
आता दाजींच्या वरती डिपेंड आहे.
तुला कॉफी घ्यायची का आर्यन?
दाजी जर म्हणले, जर कंटाळले, अजून आम्हाला चार तास तरी लागणार आहेत पोहोचायला, मग ते ते जर कंटाळले
सहा सहा.
सहा तास.
तर मग सहा तास, तर मग ते म्हणले आपण थांबू, नाहीतर मग त्यांच्यामध्ये एवढी कॅपॅसिटी आहे की बाबा ते म्हणले मी डायरेक्ट पण जाऊ शकतो, पण पाहू आता हे म्हणते नको.
तसं तर आम्हाला आहे ना सकाळीच चालू शकतात ते, तसं काय नाही.
हा,
आता उडीसाला आम्ही किती चालवायचो, दीड दीड हजार दोन दोन हजार किलोमीटर.
लांब
पण काय आहे की बघू आता काय म्हणतात, नाही तर मग एक ठिकाण आहे ते म्हणले तिथं थांबू, पाहूयात आता प्लॅन काय होतोय पुढं, आहे की नाही.
हम्म
पण इथं छान आहे वातावरण आहे का नाही, मस्त एकदम.
तीन करा चहा मग. गरम करा.
ध्रुवी तुला दूध प्यायचं का?
ध्रुवीचा डान्स आहे.
दूध प्यायचं छान दूध. हा
मला कॉफी प्यायचं
दूध येणार.
हा
आहे, मला कॉफी प्यायचं, मला प्यायचं
स्वतः कॉफी घेऊन देतो. चहा पिणार काय कॉफी?
नको नको त्याला.
कॉफी नो मग.
झोपायच नाही, कॉफी प्यायला तू.
हा
चहा पी, चहा चांगला असतो.
कॉफी झोप नाही येत दाजींला म्हणा झोप, तुम्ही कॉफीच घ्या.
काय रे रुद्र काय? तर चला ताईंनो, आजचा व्हिडिओ इथंच थांबूयात. भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्या ताईंचे अगदी मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद सगळ्यांना.